नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज 31 ऑगस्ट म्हणजे आपल्या महिन्याचा शेवटचा दिवस. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुमच्याकडे जवळजवळ मी व्हिडिओ संध्याकाळीच करत आहे, तर तुमच्याकडे खूप कमी वेळ आहे, तर तुम्ही जी कामं आहेत ती मी केलेली आहेत का? कारण की 10 वाजेपर्यंत जर अपूर्ण असतील तर तुम्ही पूर्ण करू शकता. जरी रविवार असला तरी आपण ती कामं आपली अगदी घरच्या घरी आपल्याला करायची आहेत, कुठं बाहेर जायची गरज नाही. जर अपूर्ण असतील तर तुम्ही ती नक्कीच करू शकता. तुम्हाला आठवण देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. जर तुम्ही केलेले असतील तर फक्त चेक करून घ्या. तर बघा, जरी रविवार असेल तरी या पद्धतीचं पेज ओपन झालं म्हणून टेन्शन घेऊ नका. तर आपला खालचा जो टूल बार आहे तो सगळा चालू असतो. बघा, हे लाभार्थीचा आहे, गृहभेटीचा आहे, इथं कार्यक्रमाचा आहे, सगळं आपलं सुरू असतं, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण सर्वप्रथम आणखीवर क्लिक करणार आहोत आणि तिथं बघणार आहोत की आपण CB VHND भरली का, तर ही देखील तुम्ही चेक करायची आहे. तर बघा, इथं आपण आपले जे कार्यक्रम असतात ते आपण इथे चेक करत असतो. तर इथे मी क्लिक करून आता ते चेक करणार आहे. तेव्हा आपण प्रत्येक मॉड्यूलमध्ये जायचं आहे, CBच्या याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. आता तुमचं या पद्धतीनं आहे का भरलेलं, म्हणजे तुमचं भरलेलं आहे असं आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच पद्धतीने VHNDला आपल्याला क्लिक करायचं आहे. VHNDचं देखील आपण भरलेलं आहे का ते चेक करायचं आहे. जर तुमचं भरलेलं नसेल तर टेन्शन घेऊ नका, तुम्ही त्या तारखेचं भरू शकता. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ आहे, शेवटचा दिवस आहे. माझी बी तब्येत चांगली नसल्यामुळे मी व्हिडिओ केलेला नव्हता, मी कालच करणार होती, परंतु तुम्हाला आजही हे काम करता येणार आहे, त्याच्यामुळे एवढं. तर बघा, ते चेक करून झाल्यानंतर आपल्याला होम विजिट किंवा आपल्या एखाद्या बालकाचं वजन तर चुकून राहिलं नाही, तर हे बघण्यासाठी आपल्याला डॅशबोर्डला क्लिक करायचं आहे. बघा, आपण डॅशबोर्डला क्लिक करतो नेहमी, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यावर तुम्हाला बालकांची गृहभेटी म्हणजे आपल्याला लाभार्थ्यांची आपली गृहभेटी शून्य आहेत का, आपले वजन शून्य आहेत का, तर एवढी खात्री आपल्याला करून घ्यायची. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यानंतर आपलं खूप महत्त्वाचं काम ते म्हणजे आपलं साठा नोंद करा, हे आपलं क्लिअर आहे का हे बघायचं आहे, कारण माझंसुद्धा अपूर्ण आहे आणि ते तुम्हाला मी टाकवताना 1-2 मिनिटात दाखवते की कशा पद्धतीने आपण टाकू शकतो. कारण की मला पण व्हिडिओ करायचा होता म्हणून मी पोषण ट्रॅकर ॲप म्हणतात, बघू असं काय होतं, आपल्याला खूप अडचण येतात, त्याच्यामुळे आपलं काम राहून जातं. आता तुम्ही जर पाहिलं तर हे माझं राहिलेलं आहे, अगदी काही वेळ लागत नाही, 5 मिनिटात होऊन जातं. आपण याच्यावर क्लिक करणार, म्हणजे माझ्या दोघंही भरायचे राहिलेले आहेत. आणि आपल्याला एक तारीख फक्त एक लक्ष ठेवायचं, भरत असताना आपल्याला एक तारीख टाकायची. आता 31/8 आहे ना, तिथं फक्त तुम्हाला तारीख बदल करून घ्यायची. आता जसे माझे लाभार्थी भरायचे आहेत त्या पद्धतीने मी भरून घेते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपल्याला भरायचं आहे. कमी वजनाचे मुलं माझ्याकडे नाहीत, अशा पद्धतीने माझं सगळं भरून झालेलं आहे. जर तुम्ही पाहिलं, तुम्ही बघू शकता सगळं भरून झालेलं आहे. आणि सगळं भरून झाल्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपली इथं दिनांक ही मात्र आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. आता याच्यावर मी क्लिक करणार. आता मी शेवटच्या तारखेला भरते, त्याच्यामुळे मला काळजी घ्यायची की तिथे शेवटची तारीख आहे. जर तुम्ही पाहिली तर इथं शेवटची तारीख आहे, तर मग मला काय करायचं आहे, मला 1 तारखेला क्लिक करायचं आहे. बघा, 1वर मी क्लिक करणार, हे लक्ष ठेवा, इथं 31 तारीख ओपन झालेली तर मला 1वर क्लिक करायचं आहे.
जर तुमच्याकडनं असं बी अनवधान होत असेल तर तेवढं लक्षात ठेवा. बघा, मी 1 तारीखवर क्लिक केलं, त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करणार. जर तुम्ही इथं पाहिलं 1/8/2025, जरी मी 31 ऑगस्टला भरत असली तरी मी 1/8/2025लाच मला साठा हा प्राप्त झाला आहे असं दाखवायचं होतं, पण अनवधान माझ्याकडनं राहून गेलं. पण परंतु आज शेवटचा दिवस आहे तरी मी आज भरू शकते. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील तुमचं बाकी असेल व्हिडिओ बघा, लगेच चेक करा आणि लगेच भरा. ॲड स्टॉकवर क्लिक करायचं आहे, त्याच्यावर क्लिक केलं, stock has been added successfully, म्हणजे आपला ॲड झालेला आहे. आता हा झाला, त्याच्यानंतर मग आपल्याला गरम ताजा आहारचं देखील भरून घ्यायचं आहे, कारण की माझं ते देखील बाकी आहे. खरं म्हणजे काही अनावधानाने आपल्याकडे खूप सारा कामांचा लोड आहे, त्याच्यामुळे राहून जातं. म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार सांगते की चेक करत चला, व्हिडिओ पूर्ण बघत चला. आता गरम ताजावर आपल्याला क्लिक करायचं आहे, त्याच्यावर क्लिक केलं अगदी ते पण सोपं आहे, जास्त आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही. तिथे देखील आपल्याला रेशन प्राप्तवर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला एकच आकडा टाकायचा आहे. आता आपल्याला 2 महिन्यासाठी आहार येतो, तर 2 महिन्यासाठी जो आहार येतो तो त्या 2 महिन्याच्या आहाराची आपल्याला एकूण बेरीज करायची, पूर्ण पूर्ण आहाराची बेरीज करायची, भागीला 2 करायचं. एक जो असेल म्हणजे अर्ध ह्या महिन्याला टाकायचं आणि अर्ध त्या महिन्याला टाकायचं, असं आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला हा जो आहार आलेला आहे तो आहार ऑगस्ट सप्टेंबरचा आलेला आहे. गरम ताजा आहार ऑगस्ट सप्टेंबरचा आलेला आहे आणि THR हा जुलै आणि ऑगस्टचा आलेला होता. तर मी 112 पाकिटं ही जुलै महिन्यात नोंदवलेली होती आणि 40 पाकिटं गरोदर स्तनदाची जुलै महिन्यात नोंदवली होती. आता ह्या महिन्यामध्ये पण मी 112 पाकिटं मुलांची नोंदवली आणि 40 गरोदर स्तनदाची नोंदवली, हे तुम्ही पाहिलंच. आणि आता गरम ताजा आहार देखील, गरम ताजा आहार मात्र ह्या महिन्याचा म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरचा आलेला आहे. मुळामध्ये आपल्याला THR तसं येणं अपेक्षित आहे, परंतु तसं झालं नाही, पण असो. पण आपल्याला आता सप्टेंबर, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यासाठी तुम्हाला गरम ताजा आहार आलेला आहे. तर सप्टेंबरला अर्धा आहार भरायचा आणि ऑगस्टला अर्धा आहार भरायचा आणि उरलेला अर्धा माल सप्टेंबरला भरायचा. आता मी माझा एकूण 1,30,000 अशी काउंटिंग झालेली होती पूर्ण पावतीवरची, तर त्या भागीला 2 केलं तर 65,000 उरले. अगदी सोपं गणित आहे. 65,000 मी आकडा टाकून घेणार, तसंच आपल्याला भरायचं आहे. आता बघा इथे मी 65,000 एकूण हे टाकून घेणार आणि त्याच्यानंतर खाली आपल्याला सेम हाच फंडा वापरायचा आहे, कारण की आहार आपल्याकडे आदल्याच महिन्याला येऊन जातो, त्याच्यामुळे तो आहार माझ्याकडे आधीच जुलै महिन्यातच आहार आलेला आहे, त्याच्यामुळे मी दिनांक 1 ऑगस्टच इथं टाकणार. बघा इथं देखील मला दिनांक चेक करायची आहे. बघा 1 ऑगस्ट करायची, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर मी 1 ऑगस्ट केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ॲड स्टॉकवर क्लिक करायचं आहे. बघा इथं मी 1/8/2025 करून घेतलं, तुम्ही देखील ही एक काळजी घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर ऑल स्टॉक करायचा, त्याच्यानंतर स्टॉक हॅज बीन ॲडेड. तर अशा पद्धतीने आपला THR भरला गेला. अशा पद्धतीने गरम ताजा आहार भरला गेला. आणि आपण जर इथं क्लिक केलं तर आपण चेक करू शकतो की आपण काय पाकिट संख्या भरली, कशा पद्धतीने भरली, हे इथं आपल्याला लगेच स्क्रीनवर दिसतं. तर हे देखील खूप महत्त्वाचं आहे, याचं देखील आपण बघू शकतो. गरम ताजा आहारचं देखील एकूण 65, तर अशा पद्धतीने आपल्याला भरायचं आहे. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जी आपली काही कामं आहेत जी आज आपण शेवटच्या दिवशी पण करू शकतो. उदाहरणार्थ तुमचे वजन असतील, कारण की आजचा दिवस गेला का उद्या भरून काही उपयोग नाही. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जी कामं तुम्ही सहज आरामात करू शकता तीच कामं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते आणि बाकीची कामं खूप कठीण आहेत तर त्या संदर्भात आता नाही बोललं तेवढं बरं. तर आज जी कामं होत आहेत, जी कामं आपल्याकडनं होणार आहेत तर ती कामं 100% करायला काहीच हरकत नाही असं मी पण वेळोवेळी सांगत असते. फक्त चेक करा आणि त्याच्यानंतर अपूर्ण असेल तर माझ्यासारखं तुम्ही भरू शकता. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.